कत्तलीसाठी डांबून ठेवलेल्या 6,45,000 रुपये किमतीच्या 21 गोवंशीय जनावरांची कर्जत येथून सुटका. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. अहिल्यानगर हा जिल्हा मिळून आला असून त्यांच्या ताब्यामध्ये 1,90,000 रुपये किमतीचे 8 जिवंत गोवंशीय जनावरे. महाराष्ट्र राज्यामध्ये गोवंशीय जनावरांची कत्तल करण्यास मनाई असताना त्यांना कत्तल करण्याच्या उद्देशाने आणून विना चारा पाण्याचं व निर्दयतेनं दाटीवाटीनं त्रास होईल अशा रीतीनं डांबून ठेवल्याचं आढळून आलं. वरील दोन्ही कारवाईमध्ये एकूण 6,45,000 रुपये किमतीचे 21 जिवंत गोवंशीय जनावरांची सुटका करण्यात आली असून इसमनामे इरफान कुरेशी फरार, प्रमोद भानुदास साळवे फरार, बबलू कुरेशी फरार, सर्व राहणार राशीन, तालुका कर्जत यांच्या विरुद्ध कर्जत पोलीस ठाणे गुर नंबर 62/2025 महाराष्ट्र पशुसंवर्धन अधिनियम कलम 5 अ, 5 ब, 9 सह प्राण्यांना निर्दयतेनं वागवण्याचा कलम 3(11 प्रमाणे व इसमनामे वसील ख्वाजा कुरेशी वय 35 वर्ष, राहणार कुरेशी मोहल्ला, राशीन, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर यांच्या विरुद्ध कर्जत पोलीस ठाणे गुर नंबर 62/2025 महाराष्ट्र पशुसंवर्धन अधिनियम कलम 5 अ, 5 ब, 9 सह प्राण्यांना निर्दयतेनं वागवण्याचा कलम 3(11 प्रमाणे 2 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.